दत्ताचं ज्ञान नव्हतं. ज्ञान किती वेळ लागला ज्ञान भेटाले, किती वेळ निघून गेली ना एवढी मोठी. पहिल्यांदा ज्ञान पाहिजे आपल्याला. भक्तीची योग्य मार्ग कोणता आहे तर ते आपल्याला समजेल मग की मार्ग कोणता आहे. मग काय करा, पितळ काय आहे आणि सोनं काय आहे, मोक्षाचा दाता का कोण आहे याचं आपल्याला ज्ञान समजते. म्हणून पहिल्यांदा ज्ञान मिळावं, नंतर भक्ती करावी. आपल्याला जर अंधकार नष्ट करायचा असेल तर आपल्याला पहिले उजेड निर्माण करावे लागते. भगवान शंकर ध्यानामध्ये असतात तेव्हा पार्वती विचारते, तुम्ही कोणाचं ध्यान करता? तुम्हीच तर देवाची देव आहात. शंकर पार्वतीचा हा गुरुगीतेमधील हा संवाद आहे. काय म्हणतात शंकरजी? आनंद संप्रदाय सनातन माध्य दिन शाखा अभिनव, गुरुगीतेचा अनुभव हृदय स्वयं प्रगटला. माझ्या वंशाचा उद्भव आनंद संप्रदाय आहे, म्हणून मी आनंदाचं ध्यान करतो. हा, शंकरजी आनंदाचं ध्यान करतात. आनंद नाम ज्याच्या मुखी तुझी सदा सर्व सदा सुखी. शंकरजीनं भगवद्गीते गुरुगीता आहे, ही गुरुगीता काही कोण लिहिलं आहे का कथेसारखं? नाही. गुरुगीता हा संवाद आहे. कोणाचा? गुरुगीता हा संवाद आहे. गुरुगीता हा संवाद आहे शंकर पार्वतीचा. म्हणून आनंद असा शंकरजीच आनंदाचं स्मरण करतात असं ते पार्वतीला सांगून राहिले. आनंद नामी मन करून या लीन, जीवाशी पावन करा बापा. आनंद नावामध्ये लीन करा. कसं तर जसं श्रीखंडामध्ये चक्का असते, साखर असते, कितीही असले तरी केसर कशी थोडीशी घालावं लागते. म्हणून त्याप्रमाणे श्रीखंड छान. तसे संसारामध्ये काय करावं लागते, दत्त नामाचं पचेल तेवढे करा, आनंदानं नामस्मरण करा. काय होईल, आनंदाचे नामस्मरण केलं, कष्टाने आनंदाचं नामस्मरण करू नये, त्यापासून आपल्याला आनंद होणार नाही. आपल्याला नामात प्रेम येणं जरूर आहे. त्याकरिता नाम अत्यंत आवडीने घ्यावं लागेल, नामात प्रेम यावं लागेल. हे नामात प्रेम येणं हे काय उच्च कोटीची स्थिती आहे. मग नामे अहो दत्त अहो दिगंबरा, हेची दान मज देई, चित्त तुझे पायी जड माझे दत्ता, हेची कृपा दृष्टी देई मज दत्ता, दृष्टी दिशे रूप मुखी नाम घोक, हेची सदा सुख देई मज दत्ता, दास कुशा म्हणे माहुराशी जावे, भावे तेथे घ्यावे दत्त नाम. असं आनंदाचं स्मरण हे काही द्रव्यानं विकत घेता येत नाही. 1000 घ्या ना आनंदाचा, तो जो आनंदाचा आनंद आहे आपल्या अनुभव येते का? अनुभव पैशानं घेता येईल का त्याचा आनंदाचा अनुभव? म्हणून आपण भाग्यवान आहोत की आपल्याला अखिल भारतीय माध्यमातून, अखिल भारतीय परिवाराच्या माध्यमातून आपल्याला रोजच दत्तमुखवाणीचे ग्रंथ वाचन करायला मिळतात. आता घरगुती कार्यक्रम करतो आपण, बाकीचे कार्यक्रम असतो त्याच्यात काय म्हणतो आपण, आमंत्रण कसे असते की भोजनाची वेळ, भोजनाला यावे. आणि जे धार्मिक कार्यक्रम असतात त्याच्यात काय म्हणतो आपण, महाप्रसाद, यामध्ये महाप्रसाद असते ना, महाप्रसाद. मग महाप्रसाद आपल्या घरी आता काय होते, रोज महाप्रसाद होते, नामस्मरण चालू असते आपल्या 7:30 वाजतापासून ग्रंथ चालू होते, तेव्हा बायाचा स्वयंपाकाचा वेळ होते, सगळ्या भगिनींचा, सगळ्या ग्रुपवरील भगिनी आपल्या स्वयंपाकाच्या तयारीला लागतात आणि त्या माध्यमातून आपल्या घरी त्या संस्कार पडतात नामाचे. कारण त्यांचं लक्ष कुठं असते, त्यांचं असते काय, त्यांच्या डोक्यात इचुकाटा असते काय, तिच्या घरी काय झालं, तिच्या घरी काय झालं, तिची सून कशी आहे, तिची सून कशी आहे, म्हणजे हा असते का त्याच्या डोक्यात? त्याच्या डोक्यात सगळं आनंद नामाचं स्मरण चालू असते, आनंदाचं चिंतन करतात त्या. आणि त्याच्या घरी रोज आमच्या आपल्या आपण भाग्यवान आहोत ग्रुपमधील सगळ्या भगिनी की आपण रोजच आपल्या घरच्या लोकांना महाप्रसाद देतो आणि त्या म्हणजे आपण महाप्रसाद होते आपल्या घरी, कारण त्याच्यात आनंद नामाचा संस्कार पडतात. आनंद जसे अन्न तसे मन, अन्न तसं मन. म्हणून आवडीने भावे दत्त नाम घ्यावे, आवडीने भावे दत्तनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पुत्र अनुसयाचा जाणत अशी. सकळ जीवाचा करीतो सांभाळ, तुझं मोकलील ऐसे नाही. जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, जशी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाय संचिताचे. कौतुक पाय, जशी स्थिती आहे तशाच राय, फक्त तू आवडीनं काय कर, भक्तीनं दत्ताचं नाम घे. आणि एका जनार्दनी भोग प्राप्त प्रारब्धाचा दत्तकृपे त्याचा नाश झाला. हा आपला जो भोग असते प्रारब्धाचा, दत्तकृपेने त्याचा नाश होते. अशा प्रकारे संताचे उच्चिष्ट सावडुनी सारे, माझी इच्छा पुरी करून घेतली. संत परज्ञानाचे सागर भरले, आनंदरत्न काढले तयातुनी. आनंदाचे लेणे लेऊन जगासी, लेवविल त्यासी नमन माझे. बाळगीर स्वामी म्हणे बापूजी किंकर, श्री गुरुचा चोरक्षमा. अशा प्रकारे सगळ्यांचं उशिष्ट जमा करून एवढ्या दिवसाचं मी माझी इच्छा पूर्ण करून घेतली. एवढे दोन शब्द बोलायसाठी मला किती मदत, किती जणांचे सहकार्य लाभले. आनंद नामी आई वडील सापडले.
पतीनं कोणते बंधन नाही घातले. सासरी तुळशीदास भाऊ सारखे गुरुभक्त मिळाले, त्यांच्या माध्यमातून पूजा घडल्या, गुरुबहिणी गुरुबंधू भगिनी भेटल्या, हे सगळं भेटले. आणि ताराचंद महाराज, मेंढे मामा, ग्रुपवरील सगळं ज्ञानी मंडळी यांचे मला ज्ञानाचे शब्द मिळाले. आणि वेळेवरच मला मार्गदर्शन करणारे गुरुतुल्य वामन बापू यांनी दोन शब्द बोलले, यांचे मला थोडंसं ज्ञान झालं. आता सर्व ज्ञानी मंडळी यांचे ज्ञान संपादन करून मी सगळं तुमचं सगळं उच्चिष्ट सावळून माझी जे दोन शब्द बोलायची इच्छा होती ती मी आता पूर्ण करून घेतली. एवढे काही मला ज्ञान नाही, हे सगळं तुमचं आहे, तुमचं सुशिष्ट आहे, तुमचं सगळं सावळून मी तुम्हाला मी असं माझी जी इच्छा होती ती माझी इच्छा पूर्ण करून घेतली. आता सर्वांना आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.
आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. आपल्या अखिल भारतीय देवदत्त परिवारच्या गुरुभगिनी ज्यांनी अखिल भारतीय देवदत्त परिवार मधून स्वतःच एक वेगळं व्यक्तिमत्व घडविलं अशा आमच्या गुरुभगिनी संगीताताई बारब्दे, राहणार चिंचोली, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती. आणि स्वतः मागणी केली मला सत्संग पाहिजे. त्या सर्व सत्संगाची तयारी त्यांचीच, एका शब्दाचीही त्यांनी माझ्याजवळ मागणी केली नाही, विचारलं नाही, विषय मांडला नाही. मला सत्संग घ्यायचा आहे आणि माझी तयारी पूर्ण आहे. याला म्हणतात आत्मविश्वास. हा आत्मविश्वास त्यांच्या जो जागवला तो त्यांनी आज बोलून दाखवला की मी का घडले, कसे घडले, कसे होते आणि मला कसे गुरुबंधू लाभले, कसा ग्रुप लागला. अखिल भारतीय दत्त परिवार मधील ताराचंद महाराज, देशमुख सर, इतर गुरुबंधू भगिनी यांचं किती सहकार्य लाभला आणि मी कसा घडलो, मी कशी घडली हे त्यांनी स्पष्टपणे आज आपल्या वाणीतून नमूद केलेलं आहे. आणि खूप सुंदर असा सत्संग त्यांनी आज सादर केला. आनंदा भजावे द्वैतासी त्यागावे सर्वाभूती पहावे भगवंत. आपलं आचरण कसं असावे, विचार कसा असावे, आनंदाचं स्मरण कसं करावं, नामस्मरण कसं करावं, द्वैताला कसं त्यागावं, सर्व प्राणी मात्रावर प्रेम कसं करावं, तरच आनंदाची प्राप्ती होते, याचा संपूर्ण लेखा जोखा स्वानुभवानं त्यांनी या ठिकाणी आज मांडलेला आहे. खूप सुंदर असे विषय त्यांनी घेतलेत. आनंद ब्रह्मांडा पर असे आसन, असे कठीण कठीण महान विषयाला त्यांनी हात घातलं. खूप सुंदर पद्धतीने त्यांचं मत मांडलं आणि खरोखरच अखिल भारतीय देवदत्त परिवारच्या समस्त गुरुबंधू आणि भगिनींच्या वतीने ताईंना मी अंतकरणापासून धन्यवाद देतो. त्यांना माझा चरणस्पर्शी नमस्कार. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. आणि त्यांनी अशीच सेवा घेत राहावं ही त्यांना विनंती व दत्तप्रचरणी प्रार्थना करतो आणि या विषयाला पूर्णत्व देण्यासाठी आमंत्रित करतो ज्येष्ठ गुरुबंधू दत्तभक्त परायण प्राचार्य बालाजीराव देशमुख सरांना विनंती करतो की त्यांनी या विषयाला पूर्णत्व द्यावं. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद. देशमुख सर,
मी थोडं देवदत्त थोडं कार्यक्रमात आहे.
काही हरकत नाही सर.
हा, परत एकदा खरंच.